मित्रांनो, 20 डिसेंबरपासून पुढील राशींचे नशीब बदलणार. पैसा, सोनं आणि संपत्तीने घर भरेल, तसेच आनंदाची बातमी मिळेल. तसेच काही राशी 2026 वर्षाची सुरुवात होताच कमालीची प्रगती करणार आहेत. मित्रांनो, जाणून घेऊयात या भाग्यवान राशींविषयी. पण त्यापूर्वी दररोज राशी भविष्य बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वैदिक पंचांगानुसार 20 डिसेंबर 2025 रोजी प्रेम, सुख आणि धन देणारा ग्रह शुक्र ज्येष्ठा नक्षत्रातून केतूच्या मूळ नक्षत्रात जाईल. 20 डिसेंबर शनिवारच्या दिवशी सकाळी 7:50 वाजता शुक्र मूळ नक्षत्रात प्रवेश करेल. त्यानंतर 30 डिसेंबरच्या रात्री शुक्र पूर्वाषाढा नक्षत्रात जाईल. शुक्राच्या या नक्षत्र बदलामुळे सगळ्या राशींवर शुभ किंवा अशुभ परिणाम होऊ शकतो. पण तीन अशा राशी आहेत ज्यांच्यासाठी शुक्राचा केतूच्या नक्षत्रात प्रवेश शुभ ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात या कोणत्या राशी आहेत. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी शुक्राचा नक्षत्र बदल शुभ परिणाम देऊ शकतो. जीवनसाथीबरोबरचे नाते अधिक प्रेमळ होईल. धार्मिक यात्रेला जाण्याची संधी मिळू शकते. बऱ्याच काळापासून चाललेल्या अडचणी दूर होतील. पैशात वाढ होऊ शकते. आजारपणाचे त्रास कमी होतील आणि एखादी मोठी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. आत्मविश्वासही मोठ्या प्रमाणात वाढेल. तूळ राशी. तूळ राशीसाठी शुक्राचा मूळ नक्षत्रात प्रवेश खूप शुभ ठरू शकतो. करिअरमध्ये प्रगती होईल. व्यवसायात मोठा फायदा मिळू शकतो. नशीब साथ देईल आणि जुने अडकलेले कामही पूर्ण होतील. या काळात मेहनतीला चांगले फळ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तसेच मीन राशी. मीन राशीसाठी शुक्राचा केतूच्या नक्षत्रात प्रवेश खूप शुभ ठरू शकतो. सुख समाधानात वाढ होऊ शकते. अडकलेली कामे पूर्ण होतील आणि कमाईचे नवे मार्ग मिळाल्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबाचा पूर्ण आधार मिळेल आणि मान प्रतिष्ठा वाढेल. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि न्यायाचे देव शनी हे पितापुत्र मानले जातात. सूर्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा, सरकारी नोकरी आणि आत्मविश्वास यांचे कारक मानले जाते, तर शनीला आयुष्य, कर्म, न्याय आणि मेहनत यांचे कारक मानतात. 2026च्या सुरुवातीला शनी आणि सूर्य युती करणार आहेत. ही युती 30 वर्षानंतर मीन राशीत होत आहे. त्यामुळे काही राशींचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तसेच या राशींना नवीन नोकरी आणि भरपूर धन देखील मिळू शकते. चला तर मित्रांनो, पाहूयात पुढील भाग्यवान राशी. वृषभ राशी. तुमच्यासाठी सूर्य आणि शनी देवांचा संयोग अनुकूल ठरू शकतो, कारण ही युती तुमच्या गोचर कुंडलीच्या 11व्या भावात होत आहे.
त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. तसेच कमाईची नवी नवी साधने मिळू शकतात. या काळात गुंतवणुकीतूनही फायदा होईल. नोकरीत तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि वरिष्ठांचा सपोर्ट मिळेल. व्यवसायात नवीन डील मिळू शकते. तसेच परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांना खास फायदा होऊ शकतो. मिथुन राशी, तुमच्यासाठी सूर्य आणि शनीची युती सकारात्मक ठरू शकते. तुमच्या गोचर कुंडलीतील 10व्या भावात होत आहे. त्यामुळे या काळात काम आणि व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. तसेच सर्जनशील कामे, नवीन योजना आणि प्रोजेक्टमधून चांगला फायदा मिळू शकतो, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. कला, शिक्षण, मनोरंजन आणि मार्केटिंग क्षेत्रातील लोकांसाठीही वेळ अनुकूल राहील आणि तुम्हाला पैसे कमावण्याचे अनेक संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांची पदोन्नती होऊ शकते. व्यापाऱ्यांनाही चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो आणि व्यवसाय वाढू शकतो. फक्त या काळात तुम्ही वडिलांशी चांगला संवाद आणि ताळमेळ ठेवणे गरजेचे आहे. मीन राशी, तुमच्यासाठी सूर्य आणि शनीचा संयोग शुभ ठरू शकतो, कारण हा संयोग तुमच्या राशीच्या लग्नभावात होत आहे. त्यामुळे या काळात तुम्ही लोकप्रिय होऊ शकता. समाजात मान सन्मान वाढू शकतो. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव मिळू शकतात. आरोग्यात सुधारणा होईल आणि मन शांत राहील. या काळात तुमच्या योजना यशस्वी होतील. पार्टनरशिपच्या कामातही फायदा मिळू शकतो. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता देखील राहील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.